झालं का सुरू सर?
हं.
तर ती चेंबूरची केस आहे, त्याच्यामध्ये ब्रेस्ट सी ए झाल्यानंतर एक्सिजन वगैरे केलं त्यांनी. सोनोग्राफीला म्हणजे ॲलोपॅथिक डॉक्टर ऑब्विसली ते एक्सिजनवर जोर करणार, किमो रेडिएशन दिले, काही फरक पडला नाही.
बरोबर. हां.
मग ती जी जखम होती ब्रेस्टची, जी एक्सिजन केल्यानंतर उरलेली, ती काय भरली नाही, ती चिघळत राहिली, त्याच्यामध्ये पस होत राहिला.
हो. बरोबर. हां.
मग ड्रेसिंग खूप केलं त्यांनी, पण हळूहळू ती जखम मध्ये मध्ये जात होती, फासळ्या दिसायला लागली होती, हार्टचं पंपिंग दिसायला लागलं होतं.
हां.
चिघळणे एवढा प्रकार झाला की मधल्या मसलला सुद्धा चिघळायला सुरू केली ती.
बापरे! अच्छा. हां.
आणि नंतर नंतर त्यांनी मला I C यूमध्ये ते असताना फोन केला, सर आता पार हार्ट लेवल टच झालेली आहे मांसाची आणि तिथून ब्लिडिंग होत आहे. पेशंट मरताना बघ ते कसं झालं असेल त्याच्या घरी.
हां. बरोबर.
तो माझ्या फर्स्ट इन्सिडन्स असेल ज्यावेळेस कॅन्सरचा पेशंट म्हणजे एक ॲलोपॅथी सर्जन आहे किंवा सोनोग्राफी असते, ते माझ्यावर विश्वास ठेवून आले होते कुठेतरी, पण केस पूर्णतः त्यांनी मनातून दिली नव्हती, कारण मी त्यांना औषधे दिले होते, पथ्य सांगितले होते, पण त्याला ते द्यावं वाटले नाहीत. महिनाभरानंतर रिटर्न आल्यानंतर मला सांगितलं, सर मी ते मला कसं द्यावं वाटलं. त्यांना असं कदाचित त्यांच्या पॅथीचं बर्डन आलं असेल की ना आपण आयुर्वेद वैद्यांना कसं त्यांचा भरोसा कसा हवा.
बरोबर.
पण माझ्याकडे त्यांनी केस बघून आलेच होते, पण तरी घरी दिले नाहीत. आता ॲलोपॅथीवाल्यांचं असं म्हणणं आपल्याचं काय, मग ठीक आहे.
बरोबर.
त्या केसनंतर एक बोध घेतला की पेशंटला मनसो ज्ञान विज्ञानम या हेतूने नीट करायला पाहिजे. तुम्ही जोपर्यंत मनाची ट्रीटमेंट करत नाही, आपले सगळे अपराध आहेत ना प्रज्ञेमधून आहेत,
बरोबर.
आणि प्रज्ञामध्ये ठीक आहे आपल्याला पेशंटचे काही बुद्ध्यांक जो आहे त्याची पात्रता ती आहे, त्या लेवल तरी सांगावं.
हं.
तिची बुद्धी जो घेऊन आलाय, काही महत अहंकार बुद्धी पण त्याच्यात आहे, तो एक प्रकारची बुद्धी घेऊन आलाय, त्या बुद्धीने समजतो तो, आणि त्या आयुष्य त्याच बुद्धीने काढतो तो शेवटपर्यंत.
बरोबर. बरोबर. हं.
किती काय सांग, गाढव गाढवाच्या बुद्धीनेच जाणार आहे, है ना.
बरोबर, बरोबर.
लोळणे हे त्याचा धर्म समजणार आहे. तसं मनुष्य आहे ते त्या लेवलला समजत नाही, पर त्याला ते दही खाणं हे प्रॉपर वाटतं, किंवा घरामध्ये बसून राहणे, झोपणे दिवस, ते आता काही लोकांना आपल्या आता ॲलोपॅथी लोकांना हे सांगू तुम्ही तर दही खाणे दुपारी झोपणे हे हेतू वाटतच नाही.
हां, हां.
त्यांच्यासाठी कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, युरिन, ब्लड खाणे, कल्चर ह्यांच्यात ते समजतात, आणि यांचं त्यांच्याकडे रिझनच नाही. म्हणून मी अशा लोकांना मोस्टली एका वेळेस ना सामान्य माणूस समजेल, पण डॉक्टर्स ते एखाद्या डोक्याने असतात आपल्याकडे, त्यावेळेस मी त्यांना सांगायचं कन्व्हिन्स करत नाही, सरळ सरळ त्यांना सांगतो सर बेटर आहे तुमचे ट्रीटमेंट करा, ते सगळं झाल्यानंतर मी बघू, आणि पूर्ण तर केस देत असाल तर पुढे बघू.
मोस्टली. बरोबर. हं.
तर त्याच्यामध्ये हेतू असाच आहे की क्लेद वाढणे, गर्भाशयामधून ज्यावेळेस क्लेद साफ होत असतो तोपर्यंत मासिक पाळी साफ होते, तोपर्यंत ब्रेस्टचा नॉर्मॅलिटी रेट असतो.
हां, बरोबर.
मेनोपॉज पिरियड ज्यावेळेस गर्भाशय साफ होत नाही है ना, जे गर्भाशय हार्मोन कमी झालेले असतील मॉडर्न भाषेत आपण असं म्हणू की बा गर्भाशयामधून रक्त जे निसरण होत चालले, रजप्रवृत्ती व्हायली आहे ना, आर्तप्रवृत्ती ती नसते है ना, आपण त्याला रक्त दूषित रक्त म्हणतो एका वेळेस, जे दूषित रक्त नाही, दूषित रक्तावाटे, आणि त्याला वास असतो विशेष.
बरोबर, हां. हां. म्हणजे
म्हणजे पार्थिव जे घटक आहे, गंधगुणाचं म्हणजे घटक म्हणजे गंधगुणाचं पार्थिव घटक रक्तातून बाहेर पडतात ते, त्याला रूप तन्मात्रा आहे, है ना.
पाच हां.
म्हणजे ते तेज महाभूत आहे, अतिरिक्त तेज निघून जात असतं, अतिरिक्त पृथ्वी, आणि ते वाहत असतं म्हणजे जलमहाभूताचा द्रवगुण आहे त्याच्यामध्ये, है ना. म्हणजे तीन महाभूतांचं रेचन होत असते. आकाश हे आरोग्य आहे, है ना. वहन हे चलगुण आहे, वातासोबतही निघून जातं. म्हणजे वात पित्त, वाताचे, जलाचे, तेजाचे आणि पृथ्वीचे सगळं काही आहे दुष अशुद्धी निघून जात असते मासिक स्रावात. जर आता बघा ह्याच्यात म्हणजे मोस्टली पार्थिव है ना, पार्थिव संकलन जे आहे ते निघत आहे गर्भाशयावाटे. कुठे हे गर्भाशय म्हणजे आपण रिजन कुठला सांगितलं आहे गर्भाशयाचा, तर बेंबीच्या खाली आणि कटी भागापर्यंत, म्हणजे जिथून जल वाहतं, वाहण्याचा गुणधर्म अधोमार्ग, अधोमार्ग दिशा आहे तिचा, अधो दिशेला जातं. आणि गुणधर्म पृथ्वीचा पण आहे आणि जलाचा पण आहे. आणि तो एक्झिट जो आहे स्त्रीला वरदान मिळालेला, हे अशुद्धी तिथून वाहत असते मेनोपॉज पिरियडमध्ये, म्हणून ब्रेस्ट नॉर्मल असतं. आता काय होतं, काही कारणास्तव ज्यावेळेस मेनोपॉज येतो म्हणजे मध्ये ब्लिडिंग होत नाही स्त्रियांचा, त्यावेळेस स्तनांना जडपणा येतो, बरोबर आहे.
ब्लिडिंग हां. अच्छा हां हां.
मग ते ग्रंथी सदस्य दिसायला लागतात. मग आता आपण ट्रीटमेंट कशाला देतो मग अशा वेळेस? गर्भाशयात है ना, साफ हो, मेन्स्ट्रुएशन चांगलं व्हावं म्हणून देतो ना. म्हणजे आपल्या रेशन रस आणि रक्त नॉर्मल करतो आपण. मग आपल्याला ब्रेस्टचा दुग्ध, स्तन्य हे दुधाचं सांगितलेलं आहे, रसाचं सांगितलं आहे, बरोबर आहे.
बरोबर. रसाचं हां.
मग आता हे शेवटी ना ते त्याच काळात कामाला येणार आहे ब्रेस्ट.
बरोबर. हं.
कधी? मेनोपॉजच्या आधी, प्रेग्नन्सी, डिलिव्हरी याच्यानंतर येणार, ते उपयोगात येणारा अवयव आहे, फिडिंगसाठी येणारा है ना.
आणि अवयव बरोबर.
मग तिथे गाठी होतात तर दुधाच्याच होते असं माझं म्हणणं आहे.
हां.
मग आपल्या दृष्टीनं काय तर रसाच्या, रसा ज्यावेळेस रस ज्यावेळेस पाचक अवस्थेत नसतो, अपचित अवस्था असेल तर वरती साठायला लागतो. आणि मेनोपॉज अवस्थेमध्ये काय होतं, सगळे दृष्टी असतात, म्हणजे थांबलेलं असतं एकतर पिरियड थांबलेले असतात, कधी कधी तिथे मग फायब्रॉइड फायब्रॉइड होतात.
अच्छा हां. बरोबर.
पहिल्याच्या काळात ते बघतही नव्हते कोणी फायब्रॉइड होते का नाही, आणि ते सिंक्रनाइज अवस्थेला चाललेलं असतं हळूहळू गर्भाशय.
बघत बरोबर हां.
काही म्हाताऱ्यांच्या आता मी काय म्हणतो गाठी पण असतील त्या काळात, त्या गाठीसहित मेल्या पण, पण त्यांनी कधी ब्रेस्ट दाखवला नाही, म्हणून त्यांचा डिटेक्ट झाला नाही आजच्या पद्धतीप्रमाणे. सी ए बी ए म्हणायची गोष्ट ॲक्च्युली ते सी ए नाही, ग्रंथी असणं हे ते काळाचं लक्षण आहे, असेलच ना, त्याचा उपयोग नाही आहे, ते साठेल तर ते साठून राहील, ते बघितलं नाही.
अच्छा हां. बरोबर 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 बरं ग्रंथी हां.
मग काय होतं, मग मी हे स्त्रियांना सांगतो, आपण एखादं फ्रीज बाहेर आणलं, बाहेरून फ्रीज आणलं किंवा बूट बूट आणलं एखादा खरेदी करून आणलं, ती वस्तू वापरतो त्या बॉक्समधली आपण, तो बॉक्स लगेच टाकून पण देत नाही.
बरोबर.
कोपऱ्यात जरी ठेवला आपण, आत्ता झाडलेला कचरा तिथं ठेवतो आपण, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपल्याला बुद्धी.